सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून सैपन अमिनसाब शेख 2 वर्षांकरिता तडीपार. सैपन अमिनसाब शेख, वय वर्ष 50, राहणार कुर्बान हुसेन नगर, उत्तर सदर बाजार, सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2023 व 24 या कालावधीमध्ये साथीदारांसह खंडणी मागणे, सरकारी नोकर काम करीत असताना त्यांना दमदाटी करणे यासारखे गुन्हे दाखल होते. म्हणून त्यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 1 अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त सोलापूर परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही केली आहे. सैपन शेख यांना सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आलेले आहे. पोलीस उपनिरीक्षक आयुक्त परिमंडळ कार्यालयातील PSI NS Kanade यांनी गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही माहिती प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.